नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शरद पवार कुणाला माहीत नाही? गेल्या 50-55 वर्षापासून महाराष्ट्रासह देशाच्या राजकीय केंद्रस्थानी असलेलं व्यक्तिमत्व शरद पवार हे धूर्त राजकारणी आहेत. ते ज्याच्या खांद्यावर हात ठेवतात त्याचा करेक्ट कार्यक्रम करतात. ते ज्याच्याकडे हसून बघतात त्याला कात्रजचा घाट दाखवतात. या आणि अशा वावड्या त्यांच्याबद्दल उठवल्या जातात. काही प्रमाणात त्या सत्य देखील आहेत, याचे अनेक दाखले आहेत. म्हणजे खंजीर खुपसणे हा जो काही वाक्प्रचार राजकारणात रूढ झाला तो शरद पवार यांच्या खेळीनं. त्यांनी 80च्या दशकामध्ये जो काही मुख्यमंत्र्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, दादांच्या पाठीत, आणि स्वतः मुख्यमंत्री झाले, त्यानंतर शरद पवार हे महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये ओळखले जाऊ लागले. अत्यंत तरुणपणी मुख्यमंत्री झालेला हा माणूस, पण या माणसानं त्याच्या राजकीय आयुष्यात 50-55 वर्षात एक काळजी निश्चित घेतलेली आहे की त्यांनी त्यांच्या विरोधकांना कधीही मोठं होऊ दिलं नाही किंवा स्वपक्षात देखील जर का त्यांच्या विरोधात कुणी जर का मोठ बांधत असेल तर त्याचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा नेहमीच प्रयत्न हा शरद पवारांनी केलेला आहे. त्यात विलासराव देशमुखांचं नाव घेता येईल, त्यामध्ये सुशीलकुमार शिंदेंचं नाव घेता येईल आणि त्यात सगळ्यात शरद पवारांच्या राजकारणाचा बळी ठरलेला माणूस हा जर का कुणी असेल तर ते भोरचे माजी आमदार, माजी मंत्री अनंतराव थोपटे आणि विद्यमान आमदार संग्राम थोपटे. या दोन्ही पिता पुत्रांना कायमस्वरूपी राजकारणामध्ये मोठी पदं मिळू नयेत यासाठी शरद पवारांनी डाव टाकल्याचं आजपर्यंत पाहायला मिळालंय. अनंतराव थोपटे यांच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र जाणून आहे. काँग्रेस पक्षातील एक मोठं व्यक्तिमत्व, म्हणजे काँग्रेसमध्ये जी काही महाराष्ट्रातली फळी आहे त्यामध्ये अनंतरावांचं वजन आणि अनंतरावांचं नाव हे सर्वोच्च आहे असं बोललं जातं. अनंतराव थोपटे हे प्रदीर्घ काळ काँग्रेसकडून आमदार राहिलेले आहेत. त्यांनी वसंतराव नाईक असतील किंवा इतरही मुख्यमंत्र्यांच्या सोबत मंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्याकडे मंत्रिमंडळात मोठी खाती देखील होती. असा असणारा माणूस हा एक दिवस मुख्यमंत्री पदाची जर का स्वप्न पाहत असेल तर निश्चितपणे काँग्रेसमध्ये त्यांच्या निष्ठेला फळ मिळणार हे निश्चित होतं आणि त्यामुळंच अनंतराव थोपटे देखील निर्धास्त होते. 1993ला महाराष्ट्रामध्ये बाबरीच्या पतनानंतर महाराष्ट्रात आणि देशभरात ज्या काही दंगली उसळल्या किंवा मुंबईमध्ये जे काही ब्लास्ट झाले त्यानंतर नवं सरकार येईल, वसंतराव नाईक यांच्यानंतर नवं सरकार येईल आणि नवं सरकार आल्यानंतर त्या सरकारमध्ये आपण मंत्री असू किंवा आपल्याला मुख्यमंत्री पदाची देखील संधी मिळू शकते अशी आशा ही अनंतराव थोपटेंना होती. पण त्यावेळी आपल्या मुख्यमंत्री पदाला जर का कोणी स्पर्धक निर्माण होत असेल तर त्याचा कशा पद्धतीने काटा काढायचा हे विचार शरद पवारांच्या डोक्यात सुरू होते आणि शरद पवारांनी अनंतराव थोपटेंना खड्यासारखं बाजूला केलं, त्यांना साधं मंत्रीपद देखील मिळू दिलं नाही. त्यानंतर 1999ला शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर हे दोन्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी आघाडी केली आणि हे महाराष्ट्राच्या सत्तेत आले. त्यावेळी देखील अनंतराव थोपटे यांना निदान मंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती, पण शरद बाबूंनी पुन्हा एकदा डाव टाकला. काँग्रेस पक्षश्रेष्ठींसमोर त्यांनी मी तुम्हाला मुख्यमंत्रीपद देतो पण अनंतराव थोपटे हे मंत्रिमंडळात दिसता कामा नये अशी एक खेळी केली आणि काँग्रेसनं पुन्हा एकदा अनंतराव थोपटेंची राजकीय कुर्बानी दिली. म्हणजे एवढा तीव्र संघर्ष हा शरद पवारांनी दुसऱ्या कुठल्या राजकारण्याबरोबर केला असेल किंवा जपला असेल असं आठवत नाही. शरद पवार वेळ पडल्यानंतर, म्हणजे ती जी गोष्ट सांगितली जाते की माकडीन स्वतः बुडायला लागल्यानंतर तिच्या गळ्यापर्यंत पाणी आल्यानंतर स्वतःच्या लेकराच्या डोक्यावर पाय ठेवून स्वतःचा जीव वाचवते, तशा पद्धतीनंच काही राजकारणामध्ये शरद पवारांच्या आजपर्यंत वाटचाल राहिलेली. शरद पवारांच्या जे जे कुणी वाटेत येतील त्या काट्याला उपटून मुळासकट उपटून फेकण्याची ताकद शरद पवारांनी दाखवलेली आहे. त्याचा फटका अनंतराव थोपटेंना देखील बसलेला आहे. 30 वर्ष अनंतराव थोपटे आणि शरद पवार यांच्यातील संघर्ष उभा महाराष्ट्र पाहतो. 2004 साली देखील पुन्हा एकदा अनंतराव थोपटे यांना असं वाटलं होतं की यावेळी तरी विलासराव देशमुख यांच्याऐवजी आपल्या नावाला पक्षश्रेष्ठी मुख्यमंत्री म्हणून पसंती देतील, पण पुन्हा एकदा शरद पवारांनी आडवा पाय घातला आणि अनंतरावांचं स्वप्न हे भंगलं ते भंगलंच. म्हणजे सीएम मटेरियल असलेल्या एका माणसाला कशा पद्धतीनं राजकारणातून बाजूला करायचं किंवा कशा पद्धतीनं सडवत ठेवायचं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अनंतराव थोपटे आहेत, ज्यांना शरद पवारांच्या राजकीय खेळीचं बळी व्हावं लागलं. हा वनवास अनंतरावांच्या नशिबातला तिथंच थांबला नाही, तर 2009 आणि 2014, त्यानंतर 2019 अशा 3 टर्म त्यांचे चिरंजीव संग्राम थोपटे हे या भागामधून आमदार म्हणून विजयी झाले, कारण त्या भागामध्ये कारखानदारी असेल, शैक्षणिक संस्था असतील, सहकारी संस्था असतील, यावर अनंतरावांची हुकूमत आहे, एक हाती सत्ता आहे. त्यामुळं संग्राम थोपटे यांना देखील विजय मिळवायला फार कष्ट घ्यावे लागले नाही. पण 2009 आणि त्यानंतर देखील मंत्रिमंडळामध्ये संग्राम थोपटे यांचा समावेश होऊ नये यासाठी शरद पवारांनी पद्धतशीर फिल्डिंग लावली. 2014-15 नंतर जेव्हा नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि पुन्हा एकदा त्यांना ती काँग्रेसच्या उमेदवाराला संधी मिळेल अशी जेव्हा शक्यता निर्माण झाली तेव्हा संग्राम थोपटेंचं नाव हे सगळ्यात आघाडीवर होतं अध्यक्षपदासाठी. पण शरद पवारांनी तिथं देखील संग्राम थोपटेंचा गेम केला आणि त्यांना विधानसभेचं अध्यक्षपद होऊ दिलं नाही. जे विधानसभेचं अध्यक्षपद रिक्त राहिल्यामुळं उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद त्यांना सोडावं लागलं, अशी राजकारणामध्ये वेळ आली. त्या अध्यक्षपदासाठी देखील संग्राम थोपटेंना शरद पवारांनी बसू दिलं नाही. एकूणच थोपटे आणि पवारांमधला हा संघर्ष 30-35 वर्षाचा आहे, दोन पिढ्यांचा संघर्ष आहे. या दोन पिढ्यांचा संघर्ष यावेळी पूर्ण हिशोब चुकता करण्याची वेळ आणि संधी थोपटे परिवाराकडे आलेली आहे. कारण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे की फॅक्टर आहेत किंवा किंग मेकरची भूमिका जी आहे ती थोपटे परिवाराच्या हातात आहे. ते त्यांनी जर का ठरवलं तर सुनेत्रा पवार या सहजपणे खासदार होऊ शकतात आणि त्याच गोष्टीमुळं आता बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. पवारांनी देखील आपला 30-35 वर्षातला जो काही संघर्ष आहे तो बाजूला ठेवून अचानकपणे अनंतराव थोपटेंची भेट घेऊन त्यांच्यासोबत प्रदीर्घ चर्चा केलेली आहे, कौटुंबिक चर्चा केलेली आहे. पण जे लोक अनंतराव थोपटे आणि संग्राम थोपटे यांना जवळून ओळखतात त्यांच्या म्हणण्यानुसार एका भेटीनं किंवा 2-2.5 तासाच्या गप्पा गोष्टीमुळं 30 वर्षाचा संघर्ष मिटणार नाहीये. अनंतराव थोपटे आणि संग्राम थोपटे हे शरद पवारांना मनातून मदत करतील अशी यावेळी तरी शक्यता नाहीये आणि त्यामुळंच यावेळी बारामतीकरांनी जसं ठरवले तसंच थोपटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील ठरवले की शरद पवार आणि सुप्रिया सुळे या दोघी बापलेकींना निश्चितपणे कात्रजचा घाट दाखवायचा आणि पवारांनी जो काही आपला राजकीय बळी घेतलाय त्याचा व्याजासकट सूड वसूल करायचा असं ठरवलेलं आहे. अशाच अनेक राजघराण्यांची किंवा राजकीय घराण्यांची जी काही द्वंद्व आहे ती आगामी काळात आपण निश्चितपणे पाहणार आहोत, त्यावर चर्चा देखील करणार आहोत. तुमच्याकडे जर काही राजकीय घराण्यांबाबतची इनपुट्स असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे कळवा, त्यावर देखील आम्ही व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत News&Views या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.